हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ एक आठवड्यापूर्वीचा आहे, जो की चुकून माकून मोबाईलमध्ये राहिला होता. तर म्हटलं चला आज मी तो तुमच्यासोबत शेअर करते. तर या इथे स्वयंपाकाची पूर्वतयारी करून घेतली होती. त्यामध्ये मला करायची होती रस, चपाती आणि गवारीची भाजी. तर या इथे पीठसुद्धा मळून झालं होतं आणि भाजी फोडणीला दिली होती. आमरस करण्यासाठी आंबेसुद्धा पाण्यामध्ये भिज टाकले होते, कारण की रस करण्यापूर्वी आंबे निदान पंधरा ते वीस मिनटं तरी पाण्यात ठेवावेत आणि मगच त्याचा रस करून घ्यावा. या इथे लाईट गेली होती, त्यामुळे मी काय केलं, मग ग्लासातच शेंगदाण्याचा कूट करून घेतला. मला जसा पाहिजे होता तसा शेंगदाण्याचा कूट तयार झाला आणि त्यानंतर ना मग रससुद्धा करून घेतला. आमची तर रस हा मिक्सरमध्ये जो आपण करतो तसा आवडत नाही, त्याच्यामुळे असा फक्त साधा सिंपल आपला रस तयार झाला. त्यानंतर ना लगेच चुलीवर गरमागरम चपात्यासुद्धा करून घेतल्या. लाईट गेली होती, ती लाईटसुद्धा आली आणि मग काय जे दूध होतं ते सुद्धा शेगडीवर तापायला ठेवलं. सकाळचा स्वयंपाक हा कितीही पटपट आवरा तरीसुद्धा लवकर असा आवरत नाही आणि गॅस समोर तर एवढं गरम होतं, त्याच्यामुळे मग चूलच पेटवली आणि चुलीवर चपात्या करून घेतल्या. कारण की चुलीच्या तिथे भरपूर असे जे आपलं जे आंब्याचं झाड आहे ते तुम्हाला बऱ्याचशा वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, तसं लिंबाचं झाड आहे, त्याच्यामुळे थोडी का होईना तेथे गारवा जाणवतो, त्यामुळे चुलीवरच स्वयंपाक करायला चांगला वाटतो. सगळ्यांना बाहेर जायची का गडबड होती, म्हणजेच रानात जायची, त्याच्यामुळे सगळ्यांनी रस चपातीचा हा नाश्ता करून घेतला आणि सगळेजण शेतामध्ये गेले, कारण की त्यांना तिथून यायला मग साडे अकरा पावणे बारा होतात, त्याच्यामुळे सगळे रस चपाती हे खाऊन गेले. त्यातच थोडीशी पावसाने सकाळी हजेरीसुद्धा लावली होती. आता मे महिना चालू झाला, मेच्या शेवटी शेवटी पाऊस पडायला सुरुवात होती, पण यावेळेस मे महिना चालू झाला की पावसाला सुरुवात झाली. आणि घरातले जिथे गेले होते ते म्हणजेच हे दोडका तोडण्यासाठी, कारण की शेतकऱ्यांचा उन्हाळी सीझन म्हणजेच जी तरकारी असते त्यामध्ये दोडका असतो, कारली, टोमॅटो, काकडी, कलिंगड, टरबूज. म्हणजे आमच्या इकडे तर एवढं पीक उन्हाळ्यामध्ये घेतलंच जातं. कुठे मिरच्या, गवार, भेंडी, तर जे जिथे जे जे आपल्याला मार्केटमध्ये पाठवायचं आहे तिथे कोणता टायमिंग असेल त्या टायमिंगच्या आतच आपल्याला तो माल तिथे पोच करावा लागतो. आमची जिथे तरकारी जाते त्या मार्केटमध्ये साडे दहा पावणे अकरा वाजताच निघावं लागतं. कुठे कुठे दुपारचं सुद्धा मार्केट चालू असतं तर संध्याकाळीसुद्धा चालू असतं. आणि मग सकाळची भरपूर अशी गडबड होते, त्याच्यामुळे मिस्टरसुद्धा रानात दोडके तोडायला जातात आणि त्याच्यानंतर मग ते त्यांच्या कामाला निघून जातात. तर तुम्ही या इथे दोडक्याची साईज पाहू शकता, भरपूर अशी मोठी आणि छान आहे. असेच दोडके मार्केटमध्ये याला जास्त डिमांड असते. आणि दोडका हा रोज तोडावा लागतो. एक दिवस जरी चुकला तरी मग त्याची साईज वाढते आणि मग तो मार्केटमध्ये जास्त त्याला वॉन्टेड नसतं. तर असा हा दोडक्याचा वेल असतो, तो भरपूर मोठा असतो, त्याच्यामुळे तिथे शोधून शोधूनच दोडके हे ब्लेडच्या साह्याने आपल्याला तोडावे लागतात. दोडके तोडल्यानंतर ना मात्र त्यातले सरळ दोडके आणि वाकडे दोडके आपल्याला वेगवेगळे काढावे लागतात. आणि त्यानंतरच मग त्याची जी पॅकिंग असते तशी ती करावी लागते. जिथे कुठे कुठल्या मार्केटमध्ये कॅरेटमध्ये जातं तर कुठे बॉक्समध्ये ते विकलं जातं. तर अशी ही जी दोडक्याची जी लाईन असते त्या प्रत्येक लाईनीत जाऊन दोडका शोधावा लागतो, म्हणजे सापडतोच, पण वेलांच्या आतमध्ये तो मात्र लपलेला असतो. तर अशा पद्धतीने हे सगळे दोडके जे सरळ आहेत ते आपल्याला एका बॉक्समध्ये पॅक करावे लागतात. तो बॉक्स पंधरा ते सोळा किलोचा आपल्याला तयार करावा लागतो. त्यानंतर ना घरी आल्यानंतर मात्र जरी सकाळी आमरस खाल्ला होता तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये कितीही आंबे खावा ते कमीच असतात. तर हा जो आंबा आहे आपल्या झाडाचा तो सुद्धा पिकला होता, तो तोच खायला घेतला. आंब्याची साईज पण तेवढीच मोठी आणि खायला देखील तितकाच तो चवीचा होता. आणि झालं असं होतं की दिवसभर लाईट नव्हती, सकाळी जी लाईट गेली ती संध्याकाळीच आली आणि पावसाचं वातावरण सुद्धा भरपूर झालं होतं. त्यातच घरात गरम होत असल्यामुळे साईला सुद्धा झोपायला बाहेर नेलं होतं, जे की मोठं जे झाड आहे त्या झाडाखालीच त्याला झोपवलं होतं. तिथे थंडगार अशी सावली सुद्धा आहे आणि वारं सुद्धा छान येत होतं. तर या इथे तुम्ही पाहू शकता भरपूर असं आभाळ काळं झालेलं आहे आणि त्यातच चिमण्यांचा पोपटांचा चिवचिवाट किल किलबिलाट पण तुम्हाला ऐकायला भेटेलच.
हे जे झाड आहे ते लिंब लिंबाचं आणि पिंपळाचं आहे. खूप वर्षांपूर्वीचं हे झाड म्हणजेच जुनं आहे आणि या झाडावर भरपूर असे पोपट दिसतात. आणि त्यानंतर न मात्र काय जेव्हा घरी आलो तेव्हा वाऱ्याला देखील सुरुवात झाली आणि पावसाने देखील हजेरी लावली, कारण की आभाळ सुद्धा तितकंच आलं होतं. आणि लहान मुलांचं कसं असतं, पाऊस आला म्हणजेच त्यांना छत्री घेऊन नाचण्यात आनंद असतो. तसंच साईसुद्धा नाचत होता आणि आभाळ तर भरपूर, पाऊस पण तितकाच अजूनही येईल असं वाटत होतं. आणि ज्यावेळेस पाऊस पडून गेला की त्याच्यानंतरचं वातावरण सुद्धा खूप छान असं होतं, गारवा जाणवतो. पण बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की पाऊस आला की ती म्हणजे जाते लाईट, आणि आमच्या इथे सुद्धा लाईट गेलीच होती. पाऊस असा थांबून थांबून येत होता आणि त्यानंतर जो जोरदार पाऊस चालू झाला तो मात्र भरपूर विजांचा कडकडाट आणि वारं वारंसुद्धा तितकंच होतं. अशातच शेतकऱ्यांची घरी जायची घाई ही जे बकरी आहेत त्यांची सुद्धा घरी जायची ही घाई चाललीच होती. तुम्ही पाहत असाल ती किती जोरात पळत, म्हणजे त्यांना त्यांचा रस्ता सापडला तर ते घरी जात आहे. आणि अशातच लाईट गेली होती. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना साईचं मात्र खेळणं चालूच होतं. तर असा हा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye. Bye bye. Mummy.